पंढरपूर नगरपरिषदेत नगराध्यक्ष पदासाठी सारिका साबळे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलंय. आज अभिजित पाटलांच्या आघाडीनं नगराध्यक्ष पदासाठी आपली उमेदवार म्हणून सारिका साबळे यांचा अर्ज दाखल केला आहे. या घडामोडीनंतर पंढरपूरमध्ये मोठी राजकीय चर्चा सुरू झाली आहे. पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीत अभिजित पाटलांच्या नेतृत्वाखाली आघाडीनं आपली पहिली दमदार चाल खेळली आहे. नगराध्यक्ष पदासाठी सारिका साबळे यांनी अधिकृतपणे आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय.
मी सौ सारिका राहुल साबळे. मी आमदार अभिजित आबा पाटील यांच्याकडून त्यांनी माझ्यावर विश्वास टाकून विठ्ठल परिवर्तन विकास आघाडीकडून मी नगराध्यक्षाचा फॉर्म भरलेला आहे आणि मी गेले 10 वर्ष नगरसेविका म्हणून काम करत आहे. त्या अनुभवावरून मला संधी मिळाली आहे. त्यामुळे मी पंढरपुराचा विकास आणि स्वच्छता आणि स्त्रियांच्यावर अत्याचार याच्यावर मी आवाज उठवणार आहे आणि संधी.